हे माझे काही व्ह्युअर्स आहेत, त्यांनी मला आपले काही फोटोज पाठवले आहे. त्यांच्या केसांचे फोटोज माझ्यासोबत शेअर केले आहे आणि माझ्या रेमेडीवरती ट्रस्ट केले आहे. जसे मी सांगितले त्याच प्रकारे त्यांनी प्रोसिजर केली आहे आणि त्यांच्या केसांमध्ये चेंजेस तुम्ही स्वतः बघू शकता. हे तर म्हणत होती की ताई माझे केस अजिबातच वाढत नाही आहे, तर मी म्हटले या रेमेडीचा वापर तू कर आणि सगळ्यांनाच म्हटले अशा प्रकारे वापर करा, तुमचे केस लवकरच वाढणार, तुमचे केस गळती पण थांबणार. आणि तुम्ही बघू शकता जिथे केस नव्हते तिथे केस पुन्हा रिग्रो झाले. तुम्ही माझ्या अगोदरचे फोटोज बघू शकता, माझ्या केसांची लांबी किती आहे आणि आत्ता खांद्याच्या खाली झालेली आहे आणि आत्ता कंबरपर्यंत पोचलेली आहे. माझ्या केसांची लांबी किती होती आणि आता किती झालेली आहे. मी स्वतः या रेमेडीने आपल्या केसांची लांबी वाढवली आहे, कारण की मला माहीत आहे कोणती रेमेडी कशी आणि कुठे वर्क करते, कोणती रेमेडी केसांची वाढ करण्यासाठी चांगली आहे, कोणती केस गळतीसाठी चांगली आहे. आणि त्यानंतर माझ्या केसांची तुम्ही बघू शकता केसांमध्ये किती शाईन आहे, केस किती सॉफ्ट मऊ दिसत आहे. जर तुम्हाला पण यांच्यासारखेच लांब केस हवे आहेत किंवा लांब केस आवडते आणि लांब करायचे आहे, केसांची ग्रोथ नाही होत आहे, केसांची ग्रोथ कमी वेळात वाढवायची आहे, केसांना जाड करायचं आहे, केस गळती बंद करायची आहे, तर तुम्ही पण माझ्यासोबत राहा. तुम्हाला काय करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, बाजूला बेल बटन आहे त्याला ऑलवरती करायचे आहे. असे केल्याने माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहणार. तर या रेमेडीला बनवण्यासाठी आपल्याला मेथीदाण्याची गरज पडणार, कारण केसाच्या वाढीसाठी मेथीदाणे आहेच एवढे लाभदायक. यासाठी मी वारंवार मेथीदाण्याची रेमेडी तुमच्यासोबत शेअर करत असते. या अगोदर मी एक मेथीदाण्याच्या सिरमबद्दल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, तो व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर तो पण बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकली आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही वॉच करू शकता. मेथीदाणे आपल्या केसांसाठी खूपच पॉवरफुल इन्ग्रेडियंट्स आहे. यामध्ये vitamin A, K, protein, nicotinic acid आणि लेसिथिनसारखे पोषक तत्व यामध्ये भरपूर मात्रामध्ये असते, जे आपल्या केसांना आतमधून मजबूत करते. सोबत ज्या ठिकाणावरचे तुमचे केस गेले आहे किंवा मधातून तुटत आहे त्या ठिकाणी केसांची नव्याने रिग्रोथ करते मेथीदाणे. तर इथे मी 2 चम्मच मेथीदाणे घेतले आहे आणि त्यामध्ये आता मी पाणी टाकून घेत आहे. म्हणजे की पहिल्यांदा स्वच्छ आपल्याला धुवायचं आहे या मेथीदाण्याला. तर या पद्धतीने तुम्ही अगोदर पाणी टाकल्यानंतर हलवून घ्या. ज्या प्रकारे मी करत आहे त्याच प्रकारे तुम्हाला करायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे काही दाणे पाण्याच्या वरती आले आहे, समजून घ्या ते दाणे डेड झाले आहे.
काही दाणे आतमधून पोकळ झाले आहे. यामध्ये काहीच न्यूट्रियंट्स नाही आहेत, त्याला यूज पण करता येत नाही. यूज पण कराल तरी त्यामधून तुम्हाला काहीच न्यूट्रियंट्स नाही मिळणार. जे वरती आलेले दाणे आहे त्याला काढून घेऊया. ही रेमेडी केमिकल फ्री आहे, नॅचरल आहे. तर ही रेमेडी कोणी पण वापरू शकते, लहानपासून ते मोठ्यापर्यंत. तर या रेमेडीला जास्तीत जास्त शेअर करा. कॉलेज गर्ल आहे, हाऊसवाईफ आहे, वर्क वुमन आहे, ज्या पण लोकांना शेअर करायचे आहे करू शकता. तर असं हाताने मेथीदाण्याला कुस्करून धुवून घ्यायचे आहे, साफ करून घ्यायचे आहे. हे पाणी फेकून द्यायचे आहे आणि यामध्ये आता आपल्याला फिल्टर वॉटर ॲड करायचे आहे एक ग्लास. जर तुमच्याकडे फिल्टर वॉटर नसेल तर तुम्ही नॉर्मल पाणी पण घेऊ शकता, जसे की नळाचं किंवा बोरिंगचं पाणी तुम्ही घेऊ शकता. तर या प्रकारे आपल्याला यामध्ये एक ग्लास पाणी टाकून मेथी दाण्याला या पाण्यामध्ये 1-2 तासासाठी असेच सोडायचे आहे आपल्याला. यावरती मी प्लेट ठेवून घेते. थोड्या वेळासाठी आपल्याला असेच सोडायचे आहे 1 ते 2 तासासाठी. तर बघू शकता 2 तासानंतर मी बघत आहे मेथी दाणे आपले फुलले आहे आणि आपल्याला जे मेथी दाण्याचे पाणी पाहिजे होते, जे सीरम पाहिजे होते आता आपल्याला मेथी दाण्याचे, ते आपल्याला इथे मिळालेले आहे. तर आता या पाण्याला आपल्याला गाळून घ्यायचे आहे. कलर तुम्ही बघू शकता, थोड्या वेळातच बघा 2 तासानंतर पूर्ण मेथीदाण्याचा कस या पाण्यामध्ये उतरलेला आहे. जे सीरम आपल्या केसांसाठी आपल्याला हवे आहे, जे पॉवरफुल आहे, ते आपल्याला इथे मिळालेले आहे. तुम्ही डायरेक्ट पण आपल्या केसांवरती मेथीदाण्याचं पाणी अप्लाय करू शकता, म्हणजे की हे सीरम अप्लाय करू शकता, किंवा यामध्ये आणखी एक गोष्ट ॲड करून तुम्ही आपल्या केसांवरती अप्लाय करू शकता. त्याने तुमच्या केसांची वाढ आणखी दुप्पट होईल. तर या प्रकारे तुम्ही गाळून घ्या हे मेथीचे पाणी. हे गाळून घेतल्यानंतर जे काही उरलेले मेथीचे दाणे आहे त्याला आपल्याला फेकायचे नाही आहे. यामध्ये पाणी टाकून आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे ही कटोरी. याने काय होईल, आपल्याला आणखी दुसऱ्यांदा या मेथीदाण्याचा पाण्याचा वापर करायला मिळणार, म्हणजे फेकण्याऐवजी आपल्याला आणखी याचा वापर करायला मिळणार मेथीदाण्याचा. या प्रकारेच मी करते, फ्रीजमध्ये ठेवून देते, स्टोअर करून ठेवते आणि दुसऱ्या वापरासाठी ते पण पाणी माझ्या केसांना लावण्यासाठी तयार राहते. तर इथे बघू शकताय जे सिरम आपल्याला हवे होते मेथीदाण्याचे ते इथे मिळालेले आहे. तुम्ही या सिरमला डायरेक्टली आपल्या केसांवरती लावू शकता, पण यामध्ये आणखी एक वस्तू जर तुम्ही ॲड केली तर तुम्हाला तुमच्या केसांची वाढ फास्टली करता येईल. यासाठी यामध्ये आपल्याला आणखी एक वस्तू ॲड करायची आहे, दुसरे इन्ग्रेडियंट्स आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तुमच्या केसांची ग्रोथ अजिबातच नाही होत आहे, कपाळावरची रेसेडिंग लाईनमध्ये गॅप आली आहे, ही रेमेडी त्या ठिकाणी केसांची रिग्रोथ होण्यास मदत करते. यामध्ये आणखी दुसरे इन्ग्रेडियंट्स ॲड करूयात, ते म्हणजे Clinic Plus shampoo. Clinic Plus shampoo यामध्ये वाढवल्याने आपल्या केसांची शाईन वाढते आणि आपल्या केसांना फास्टली लांब करण्यास मदत करते आणि आपल्या केसांना नॅचरली ब्लॅक कलर येण्यास मदत करते. क्लिनिक प्लस शॅम्पू यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला दुसरे इन्ग्रेडियंट्स. क्लिनिक प्लस शॅम्पू आपल्या केसामधली गंदगी साफ करते आणि आपल्या केसांना स्मूथ सिल्की बनवते. हे दोन्ही इन्ग्रेडियंट्स मिळून आपल्या स्कॅल्पच्या ब्लड सर्क्युलेशनला मजबूत करते, कारण की जे रूट असते केसांचे मूळ म्हणतो आपण त्याला, ते मजबूत करते. त्यामुळे केस तुटणं गळणं बंद होते आणि आपल्या केसांची थांबलेली वाढ नव्याने सुरू होते. यामध्ये व्हिटॅमिन सी व नॅचरल ऑइल असते, त्यामुळे आपल्या केसांना नॅचरल स्मूथ सिल्की व शायनी बनवते. इथे 2 चमच मेथीदाणा आपण घेतला आहे आणि त्यानंतर त्याला 2 तास भिजवून ठेवले आहे. त्यानंतर जे आपल्याला मेथीदाण्याचे पाणी मिळालेले आहे 2 तासानंतर, ते पाण्यामध्ये आपण एक क्लिनिक प्लस शॅम्पू ॲड केलेले आहे आणि इथे आपली रेमेडी तयार आहे केसांवरती अप्लाय करण्यासाठी. या दोन्ही इन्ग्रेडियंट्सला व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला या रेमेडीला व्यवस्थितपणे आपल्या हाताने आपल्या केसांच्या स्कॅल्पवरती व्यवस्थितपणे पूर्ण केसांच्या रूटवरती लावायचे आहे. केसांच्या मुळापासून ते केसांच्या टोकांपर्यंत व्यवस्थितपणे अप्लाय करायची आहे. लावल्यानंतर अर्धा तासासाठी असेच सोडायचे आहे, जोपर्यंत हे पूर्ण आपल्या केसांमध्ये ॲब्झॉर्ब होत नाही. त्यानंतर हेअर वॉश करायचे आहे. हेअर वॉश केल्यानंतर तुम्हीच बघू शकता आता माझ्या केसांची लांबी. या रेमेडीने माझे केस कमी वेळात इतके वाढले आहे, इतकी फास्ट माझ्या केसांची ग्रोथ झाली आहे. तर जायच्या आधी एक लाईक नक्की करा आणि या व्हिडिओला फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा. जायच्या आधी सबस्क्राईब करा. बाय.